श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. म्हणजे पहाटच आहे, साडेपाच वाजलेले आहेत आणि छान असा काल लोण्याचा गोळा काढून ठेवला होता मी. लोणी नेहमी मी घरी काढते आणि तूपही घरचंच असतं. देवासाठी तेवढं गाईच्या तुपाच्या वाती वापरते. किती सुंदर गोळा तयार झाला आहे बघा. आणि काही नाही, विदिन पाच मिनिटात मी हा गोळा तयार केला आहे काल आणि फ्रीजमध्ये तसाच ठेवला होता. आज त्याला धुतला आणि परत एकदा पाण्यात घालून अशा प्रकारे आता कढईमध्ये त्याचं लोणी व्हायला ठेवूया. एक तासाभरात त्याचं लोणी, अर्ध्या पाऊण तासात त्याचं लोणी तयार, तूप तयार होतं. तूप झाल्यावर पण तुम्हाला दाखवेन. आणि खरंच घरचं तूप ते घरचंच तूप. हे साधारण माझं पंधरा दिवसाच्या मलईचं आहे आणि आता सुरुवातच आज तुपानं केली आहे मस्तपैकी. शुक्रवार आहे, सगळं आवरूया आणि थोड्या वेळानं भेटते तुम्हाला मी. आता आपण कणिक मळून घेऊया आणि कणिक मळता मळता आपण नेहमीप्रमाणे गप्पा मारूया छानपैकी. आता कणकेत थोडं मीठ टाकलं आहे, चाळताना चुकून टाकलं, चाळताना टाकत नाही मी, थोडंसं मीठ टाकलं आहे. आता कणिक चाळून घेऊया. कणिक खरं तर चाळू नये, त्यातला कोंडा आपल्या पोटात जावा असं म्हणतात, पण काय आहे या चा आमच्या इथली जी गिरणी आहे त्याच्यामध्ये गहू येतो, त्यामुळं मला पीठ चाळून घ्यावं लागतं, नाहीतर हा कोंडा पोटात फायबर म्हणून जाणं खूप चांगलं असतं आपल्यासाठी. पण इलाज नाही. बघ बघाल आता तुम्ही की यामध्ये किती हे येते, ते गहू येतोय किंवा गाठी येत आहेत, त्यामुळं आपल्याला स्वतःसाठी म्हणजे ते पोळ्या लाटताना फाटतात मग, आणि म्हणून मला तो चाळून घ्यावाच लागतो. नाहीतर ज्यांच्याकडे बारीक दळून मिळतं ना त्यांनी कधीच गव्हाचं पीठ चाळू नये, तसंच वापरावं. हे असं येतं बघा आमच्या इथं सगळा कोंडा आणि गहू येतो वरती. आणि आज अगदी थोड्याच पोळ्या करणार आहे, संध्याकाळचं संध्याकाळी बघता येईल. आता आपण जे आत्ता लोणी लोण्याचा गोळा ठेवला होता त्याच पाण्यानं कणिक मळायची, म्हणजे पाणी वाया पण जात नाही आणि मस्त मऊ पोळ्या होतात. लोणी धुतलेला नाही, लोणी ठेवलेला गोळा जो असतो त्यानं मस्त मऊ अशा पोळ्या होतात. कधीतरी थोडंसं दूध घालायचं, दुधानं सुद्धा पोळ्या दशम्या ज्याला आपण म्हणतो छान होतात, मुलं आवडीनं खातात. कधी कधी दूध घालायचं, कधीतरी थोडीशी साखर घालायची. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की कणकेत काय काय घालायचं, तर मी पण ते प्रयोग सगळे करत असते. आणि पोळ्या करायला मला खूप आवडतात, भाजी पण आवडते. फक्त ना मला पुरणाच्या पोळ्या, तर आमच्या त्या साध्या चपातीला सुद्धा पोळीच म्हणतात, पुरणाच्या पोळ्या इतक्या खास येत नाहीत. येतात पण असे जर कोणी पाहुणे वगैरे आले की मला दडपण येतं की मी कशी बनवू, माझ्या हातच्या आवडतील का, किंवा ही माणसं खूपच परफेक्ट असतील. जुनी लोकं जी असतात ती परफेक्ट असतात. आता आमच्या आईच्या पोळ्या बघाल तर तोंडात घातल्या घातल्या विरघळणाऱ्या असतात, मग आपल्याला तशा जमतील का या भीतीनंच कायम हे झालं. आणि करते पण मी, करत नाही असं नाही, सगळं करते, फक्त त्यामध्ये मी एक्सपर्ट नाही आहे. बाकी सगळ्या स्वयंपाकाचा काही प्रश्नच नाही आहे. पुरणपोळी ही नेहमी केली जात नाही आणि त्यामुळं येतात पण छानशा येत नाहीत, म्हणजे जशा सुगरणींना येतात ना तशा येत नाहीत. आपल्या पोटापुरत्या घरापुरत्या जमतात. आणि त्यात आता गोड खायचं इतकं आखीनं तर पूर्ण गोड खायचं बंदच केलं आहे, म्हणजे चहातनं पण साखर घेत नाही. आणि मी पण म्हणजे दोन कपाची एका कपावर आली आहे, त्यामुळं आता गोडाचा प्रश्न थोडा कमीच येईल घरामध्ये. दिवाळीतसुद्धा तो मला म्हटला फराळाचं काही करू नकोस, केलंस तर चकली चिवडा फक्त कर, गोड काही खाणार नाही आहे. ओवीलासुद्धा गोड काही आवडत नाही. गोवी गोड ओवी फक्त गोडमध्ये काय खाते, आम्रखंड खाते, बाकी काहीही ती गोड खात नाही. आणि मलासुद्धा गोडाचं कधीतरी क्रेविंग होते, म्हणजे काहीतरी आज गोड खावं असं केव्हा तरी वाटतं. आणि मला गोडामध्ये आवडती ती रसमलाई, आणि मग ती इतकी गोड असते की ती आपल्या शरीरासाठी काही चांगली नाही आहे, त्यामुळं क्वचित क्वचित सहा महिन्यातनं एकदा रसमलाई मी आणून खाते, म्हणजे सगळीजणं आम्ही आणून खातो. आता आखीचा तर प्रश्नच नाही, त्यानं पूर्ण शुगरच सोडली आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं सोडली आहे. डॉक्टर म्हटले चालतं, काही होत नाही, उलट चांगलं आहे, स्किन सुधारते, केस सुधारतात, चेहरा क्लीन होतो. त्यामुळं आत्तापासनं त्या एवढ्याशा वयात त्यांना मनावर घेतले ते खूप चांगले आहे. ओवीला मात्र काही नाही, ओवीला इतक्यात कशाची गरज नाही, कारण ती लहान आहे अजून. पण त्यांना छान मनावर घेतले आत्ता विसाव्या वयातच की आपल्याला साखर सोडायची आहे असं छान वाटलं मला ते. म्हणजे आत्ताची मुलं हेल्थसाठी स्वतःच्या किती कॉन्शियस असतात ते बघून खरंच छान वाटलं की त्याला स्वतःहून वाटलं साखर सोडावीशी. आता बघा कणिक मी ही अशीच ठेवते, आत्ता याला तेलबील लावत नाही, थोडा वेळ अशीच भिजवून द्यायची, थोडे त्याला अशा हे उठवायच्या, खूप छान होती. दोन मिनटात कणिक मळायची आणि फक्त त्यात असं थोडंसं पाणी घालून ठेवायचं, नंतर मऊ छान गोळा तयार होतो. आता आपण झटपट भरल्या वांग्याची भाजी करूया आज. छान अशी वांगी धुवून घेतली आहेत, खरं तर ही वांगी अख्खी आणली आहेत, त्यामुळं एवढी छान नाही आणली त्याने, त्याला असं ना कळत नाही अजून एवढं भाज्यांमधलं, पण आहेत आतून कोवळी आहेत, किडकी नाही आहेत बहुतेक, एक तर नाही निघालं किडकं आहेच थोडंसं. काल ना एक मला ताईंचा फोन आला होता, परवा दिवशी मी व्हिडिओ केला, थोड्या वेळानं तुमच्याबरोबर मी ती तो अनुभव शेअर करणार आहे. अगदी म्हणजे थोडक्यात सांगते, माझे डोळे उघडले त्यांनी की रडत बसू नकोस किंवा तू जो व्हिडिओ केलास तो बघून मी पाच सहा वेळा बघून तो व्हिडिओ मी रडले आणि त्यांनी मला इतका छान अनुभव शेअर केला आहे, तो तुमच्याबरोबर मला जरा शांत बसून निवांत शेअर करायचा आहे, स्वयंपाक करत करत वगैरे नाही, तर बसून प्रॉपर आवरून मी ते तुमच्याबरोबर अनुभव शेअर करणार आहे. कदाचित या अनुभवामुळे तुम्हाला या आयुष्यात खूपच काहीतरी करावंसं वाटेल आणि तुम्हीसुद्धा बसून राहणार नाही, काही ना काही कराल स्वतःसाठी आणि मुलांसाठी असं मला वाटतं, म्हणून मी तो अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
तर बघा थोडीशी वांगी किडकीच निघाली, त्यामुळे आता याचं भरलं वांग करण्यापेक्षा मला वाटतंय फोडीची भाजी करावी, कारण दोन तीन तशी निघाली की नाही करता येत भरलं वांग. मग चला मग आता याची फोडीची भाजी करूया आपण. वांग बटाटा पण आवडतो, पण तिघांमध्ये आमच्या एवढा संपणार नाही, त्यामुळं फक्त वांग करते. आता ह्याच्यात एक कांदा घालणार, एक टोमॅटो घालणार आणि शेंगदाण्याचं कूट घालणार. नैवेद्याला आज वांग तर चालत नाही, कांदा पण चालत नाही, मग वरण भात नैवेद्याला दाखवणार स्वामींना, म्हणजे देवघरात सगळ्या. थोड्या वेळानं पूजा पण करूया आपण. तुम्ही आज काय काय भाजी केली सगळ्यांनी सांगा. माझी सहाला तर आत्ता भाजी चालू आहे, दारातलं सगळं झालंय, दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. आज दारामध्ये त्या पात्रामध्ये कमळ ठेवतात ना, तसं कमळ ठेवलंय. शुक्रवारी श शक्यतो माझं असतं कमळच ठेवलेलं असतं, गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवस. आज आहे गुरुवार, आज आणि उद्या दोन्ही दिवस मी कमळ ठेवते. झाली एवढी एक दोन वांगी थोडीशी किडकी निघाली, असू दे काही नाही, त्यांना आणलं ह्यालाच महत्त्व आहे वेळेला. एक टोमॅटो चिरते. अखिलेश ओवी अजून दोघेही झोपलेत. अखिलेश सातला उठतो आणि ओवी साधारण आठला उठते, कधी कधी सातला पण उठते. माझ्यासोबत नाही ती कधी उठत, म्हणजे जर मी उशिरा थोडी उठले कधी रविवारी वगैरे तर ती उठते. आणि मला इकडं आल्यापासून म्हणजे साताऱ्यात आल्यापासून लवकर उठायची सवय लागली आहे. खूप म्हणजे खूपच लवकर उठते मी आता. म्हणजे मला मग कधी कधी असं वाटतं की एवढ्या लवकर उठून आपली झोप होत नाही आहे, पण जाऊ दे, जाग येते तर उठणं चांगलं आहे. सूर्याचं दर्शन होतं. माझी सिंहरास आहे आणि सिंहराशीनं तुमची पण असेल तर सांगते, उगवत्या सूर्याचं दर्शन घेणं खूप चांगलं असतं आणि सूर्याला अर्घ्य देणं, मग त्याच्या आत आपलं सगळं आवरलं पाहिजे म्हणून मी पटापटा आवरत असते. आणि आता तर पितृपक्ष आहे, रोजच्या रोज आपल्याला सगळ्यांना अर्घ्य द्यायचं आहे. इंडियन मॉम सुनेत्रा चॅनलवर मी ही सगळी माहिती देते. इकडं तुम्ही नवीन असाल तर ते चॅनल बघा, इंडियन मॉम सुनेत्रा, म्हणजे तुम्हाला माहिती होऊन जाईल की कसं काय करायचं. आता ही भाजी मी कुकरला करणार आहे, कढईत मी नाही करत बसत. इकडं आपलं लोणी होतंय, बघू शकता.
हे साधारण होईल एक तासाभरानं. मोठा गॅस केला तर होतं पटपट, पण मग जळण्याची शक्यता असते, म्हणून मोठ्या गॅसवर नाही करत मी. ह्यात आता तेल घालून घ्यायचं आहे. तेलाला एक मला ती ब हे घ्यायची आहे, बाटली असते ती. आता खरं किटली कोण वापरत नाही, पण इथं येताना आई मला म्हणाली की सगळ्यालाच पैसे खर्च करत बसू नको, आहे घरात किटली तर नाही, मग अजून थोडे महिने वापरायची, आपल्याला जमलं पैशाने ॲडजस्ट झालं की ती काचेची बरणी घ्यायची. तिकडं आहे पण आता काय, तिकडचं तिकडं, इकडचं इकडं. तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळेस ताई उल्लेख करती हे तिकडे ते तिकडे, पण कसं असतं ना, बाईचं मन संसारातल्या वस्तूंमध्ये खूप असतं, त्यामुळं सतत तोंडात येतं की माझ्या त्या घरी हे आहे. आता खरं तर माझं राहिलं नाही ते घर, पण तरी माझ्या तोंडात येतं की माझ्या त्या घरी हे आहे, माझ्या त्या घरी ते आहे, असं सतत माझ्या तोंडात येतं. कुकर ठेवला आहे तापत. कुकर चांगला तापला की त्यामध्ये तेल घालायचं आणि खरंच गॅसची बचत होते. अशा वाफेवर भाज्या शिजवत काही ठराविक भाज्या सोडल्या तर वाफेवर भाज्या शिजवत बसला की गॅस खूप जातो, म्हणून अशाच भाज्या मी करते आणि होतात पण चविष्ट. कुठलीही भाजी माझी कुकरमधली चविष्टच होते. कोबी वगैरे नाही करत, फ्लॉवर नाही करत, पण ज्या अशा वांगी बटाटा अशा भाज्या मी कुकरलाच करते. दोडका असेल आपला. किती सिंपल भाजी आहे बघा. घात तेल तापलं, जिरे मोहरी घातली. चांगलं असतं म्हणजे वाफेवरच्या भाज्या ह्याच्यापेक्षा छान लागतात हे मला माहिती आहे, पण माझी ही पहिल्यापासूनची सवय आहे की छोट्या कुकरमध्ये भाज्या करायच्या. काय व्हायचं, पूर्वी मी जॉब करायचे, जॉब म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ जॉब असायचा आणि मग त्यामुळं एवढा वेळ नसायचा की प्रत्येक भाजी आपण वाफ ब बघत बघत शिजवत बसू. आणि आमची आई पण जॉब करायची, शिक्षिका आहे, त्यामुळं आईनं पण नेहमी अशा छोट्या कुकरमध्ये भाज्या केलेल्या जास्त बघितल्या आहेत मी. कधी कधी जर मूड आला तर गवारीची भाजी वगैरे वाफेवर शिजवते मी, नाही असं नाही, पण शक्यतो रुटीन हे आहे की मी भाज्या छोट्या कुकरला, ह्याच्यापेक्षा पण एक छोटा कुकर आता मागवला आहे खास भाज्यांसाठी, कारण एवढ्याशा भाजीला एवढा मोठा कुकरसुद्धा नको वाटतो, त्यामुळे आता तोही कुकर मी मागवलेला आहे. छान मोहरी तडतडतीये. मसाल्याच्या डब्यामध्ये सगळं काही आहे. मीठ ठेवायचं नसतं मसाल्याच्या डब्यामध्ये, हे तुम्हाला सांगते. तुम्ही लोक कोणी ठेवत असाल तर आजच काढा तिखट, त्या सगळ्याबरोबर मीठ कधी ठेवायचं नसतं. मिठाला अशी काचेची बरणी वेगळी करायची असते. छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला इथं पण देईन मी. सकाळी उठून शेगडीची पूजा वगैरे झालेली आहे माझी. आता याच्यात थोडीशी हळद घालायची. त्यानंतर आपला हा टोमॅटो आणि कांदा कणिक मळून झालेली आहे, पोळ्या आणि भात एवढा स्वयंपाक राहिला आहे आता. छान असा परतून घ्यायचा कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. हळद पण छान त्याच्यामध्ये मिक्स झाली आहे. आता ह्याच्यात घालणार आहे कांदा लसूण मसाला, कारण ही भाजी मी काही नैवेद्याला वापरणार नाही आहे. तुम्हाला सांगितलं नैवेद्याला मी वरण भात करणार आहे. आणि हा गोडा मसाला, गोडा मसाला माझ्या प्रत्येक भाजीत असतो. तुम्हाला मध्ये मी सांगितलं होतं की गोडा मसाला कुणाला हवा असेल तर सांगा, मी करून देईन. सांगा अजूनही कुणाला हवा असेल, पावशेर अर्धा किलो असा हवा असेल तर मला अवश्य सांगा. त्यामध्ये वांगी, चवीनुसार मीठ आणि काय घालायचं, शेंगदाण्याचं कूट. आपल्या महाराष्ट्रीयन भागात शेंगदाण्याचं कूट वापरतात, नाहीतर अन्य ठिकाणी ओलं खोबरं. कोकणात तर सगळ्या भाज्यांमध्ये ओलं खोबरं असतं. आपल्याकडे कुटाची पद्धत आहे, म्हणजे प्रत्येक शहरात म्हटलं तरी चालेल, वेगळी पद्धत असते. आता ही भाजी झालेली आहे. कोथिंबीर काही नाही आहे माझ्याकडे आणि बऱ्याचदा नसतेच. झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या, मस्त भाजी तयार होते. भाजी झाली की तुम्हाला दाखवते की कशी दिसते ती. चला आता टी ब्रेक. रोजच्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, निम्मा स्वयंपाक झाला की माझा दुसरा चहा असतो. सकाळी एकदा झाला आहे, म्हणजे पाच वाजता एकदा झालेला आहे. आता हा दुसऱ्यांदाचा चहा झाला आहे. सकाळी कोमट पाणी आणि मी हे घेते, मध लिंबू पण घेते. आणि हे अकाई सोना म्हणून आहे बघा, स्त्रियांसाठी खूप चांगलं आहे. म्हणजे हे माझं मी विकत घेतलं आहे, कुठलं प्रमोशन नाही आहे. अकाई सोना गरम पाण्यातून घेते, छान आहे, रिझल्ट चांगले आहेत, म्हणजे फ्रेश वाटतं. बाकी काही रिझल्ट असे नाही, फ्रेश वाटतं त्यांना. आपले जे पिरियड्समधले वगैरे प्रॉब्लेम्स असतात किंवा कंबरदुखी वगैरे असते ती जरा कमी येते. सगळंच म्हणजे एकूण आपलं आतलं शरीर सुधारतं. चला तुम्ही पण या माझ्याबरोबर आता चहा प्यायला.
तर चला चहासोबत थोड्याशा गप्पा मारूया. ज्या दिवशी मी बघा परवा दिवशी एक व्हिडिओ केला की नियतीने माझ्यासोबत हा खेळ का खेळला, खरंच ते दोन तीन दिवस म्हणजे कालपर्यंत, मला वाटते काल हो परवापर्यंत पौर्णिमेपर्यंत मी खूप डिस्टर्ब होते. मला असं काय करू आणि काय नको असं झालं होतं. क म्हणजे मी तिकडं फोनही लावले होते, त्यांनी काही फोन उचलले नाहीत, जाऊ देत, त्यांची इच्छा नसेल तर मलाही आता बोलायचं नाही आहे. खूप फोन लावले मी त्या दिवशी, मला काय झालं होतं काय माहिती की मी खूप फोन लावले आणि आता त्याचा मला पश्चाताप होतोय की मी एवढे फोन का लावले, कारण तिकडून उचलले गेले नाहीत आणि मला ओवीबद्दल आणि काही कामाबद्दल महत्त्वाचं बोलायचं होतं आणि आता ते बोलणं कायम माझ्या मनात ठेवणार आहे, मी कधीच पुन्हा बोलणार नाही. कारण जवळजवळ साठ सत्तर कॉल माझे रिजेक्ट केले. काहीतरी प्रयत्न करावा म्हटलं मी, म्हणून मी कॉल केला होता, पण तो प्रयत्न काही सफल झाला नाही आणि यापुढे आता तो मला करायचा नाही आहे. आणि तो व्हिडिओ तुम्हाला टाकला आणि एका ताईंनी आपल्या, त्या ताईंचं नाव नाही शेअर करत, तो व्हिडिओ पाहिला आणि त्या म्हटल्या मी पाच सहा वेळा व्हिडिओ बघितला आणि खूप रडले आणि त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. बघा तुम्ही, त्यातनं तुम्हाला पण खूप घेण्यासारखं आहे. सातवी शिकलेली बाई आहे, अगदी माझ्या ओवीपेक्षाही लहान तिचा मुलगा होता. तेव्हा तिलाही असंच घरामध्ये संशय किंवा त्या नवऱ्याला तर व्यसन पण होतं, तिच्या नवऱ्याला म्हणजे व्यसन किंवा पैसा न कमवणं, व्यसन कमी होतं म्हटल्या, कशात अशी घरात कमी नव्हती, पण सतत संशय आणि सतत घरात वाद. आणि मी घर सोडलं, म्हणजे मला सोडावं लागलं, इतकं त्यानं मला त्रास दिला म्हटल्या की मला घर सोडावं लागलं. तेव्हा माझा मुलगा सहा वर्षाचा होता आणि सातवी शिक्षण असल्यामुळं कुठंही नोकरी मिळत नव्हती, एम I D सीतल्या नोकरीत काही भागणार नव्हतं. त्यामुळं मग मी तेव्हा घरोघरी जाऊन कुणाकडं धुणी धुवायची आहेत का, कुणाकडं भांडी घासायची आहेत का, कुणाकडं फरशा आहेत का, अशी करून चांगली चांगली बंगल्यावरची कामं मिळवली. आणि सकाळी जे मी सहाला घरातनं निघायचे ते रात्री मी नऊला घरी पोचायचे. सहाच्या आत स्वयंपाक करून ठेवायचे, रात्री नऊ नंतर जाऊन स्वयंपाक करायचे. मुलगा माझा दिवसभर घरात शाळेत आल्यावर एकटा असायचा आणि दिवस हळूहळू हळू करत असंच खूप खूप कष्टात म्हटले दिवस काढले. आता तो मुलगा पंचवीस सव्वीस वर्षाचा झाला आहे, इंजिनियर झाला आहे, ऐंशी हजार रुपये महिन्याला त्याचं पॅकेज आहे. आणि मुळात म्हणजे त्यानं आईसाठी आणि स्वतःसाठी one B H K flat घेतला. घरामध्ये म्हटल्या मी दुसऱ्याची धुनी भांडी केली, आता माझ्या घरामध्ये वॉशिंग मशीन आहे, सगळं फ्रीज आहे, टी व्ही आहे, जी म्हणाल ती वस्तू तोंडात यायच्या आधी मी त्याला म्हणते की बाबा आता नको घेऊस, बास आपल्याकडे सगळं आहे. पण तो म्हणतो नाही आई, तू इतके कष्ट काढलेत की तुला प्रत्येक सुख मला द्यायचं आहे, असं नाही की बायको आल्यावर मला वस्तू घ्यायच्या आहेत, तर मला सगळं तुझ्यासाठी करायचं आहे. आणि आता तर विशेष म्हणजे त्या म्हटल्या तो मागं लागलाय की कामाला बाई लाव. अंगावर माझ्या आत्ता पण काटा आला बघा की ज्या बाईनं घराघरात कामं केली त्या बाईला म्हणजे त्या माऊलीला आता तो मुलगा म्हणतोय की आई तू घरात बाई लाव कामाला, खूप केलंस. खरंच अशी मुलं मिळायला नशीब लागतं. हेच वाक्य परवा माझा अखिलेश बोलला की आई तीन वर्ष थांब, मी तुझ्या पायाशी सगळं आणून ठेवीन. भले त्यांना ठेव न ठेव, मी त्याच्याकडनं अपेक्षा नाही करत, पण आत्ताच्या कलियुगात मुलांनी असं बोलणं आणि आपल्याला आधार देणं हे खूप गरजेचं असतं. आणि मी इतकी दोन दिवस डिस्टर्ब होते, त्यानं मला खूप समजावलं, आईनं मला खूप समजावलं की तुला आता असंच आयुष्य काढायचं आहे आणि तुला आता ह्याच्यासाठी तयार झालं पाहिजे, स्ट्रॉंग झालं पाहिजे. तू स्वतःहून आता, म्हणजे मी सुद्धा ठरवलंय स्वतःहून आता कधीच कॉन्टॅक्ट कुठलाच तिकडे करायचा नाही आणि कॉन्टॅक्ट करून आपला स्वतःचा अपमानही करून घ्यायचा नाही. त्यांनीही जगायला शिकलेत, मीही जगायला शिकले आहे आता, त्यामुळे आता काही प्रश्न नाही आहे. आणि या ताईंच्या अनुभवातनं तर इतकं काही शिकले की न शिकलेली बाई आणि इतकं धुणं करून जर ती इतकं करू शकते तर माझ्याकडे तर तुमच्यासारखी फॅमिली आहे, मी भरपूर काही करू शकते. आणि मी तुम्हाला सांगते, मी समाधानी आहे, मला जास्त पैशाची हाव नाही. माझ्याकडे जर हजार रुपये असेल तर मी त्यातले तीनशे चारशे रुपये कुणाला तरी देऊन टाकते, अशी मी आहे. म्हणजे मला जराही पैशाची हाव नाही. तुम्ही म्हणाल यूट्यूबमधनं मी जे कमवते ना त्यातले निम्मे तर मी असेच घालवते, देण्यावारी किंवा दान किंवा काय जे माझं जे असेल ते. आणि ही रिअल फॅक्ट आहे, म्हणजे मला खोटं बोलायला आवडत नाही, अजिबात आवडत नाही. आणि जिथं गरज आहे तिथं मी खर्च करते आणि जिथं गरज आहे तिथं मी त्या लोकांना देते सुद्धा. मला सगळ्यांच्या जबाबदाऱ्या उचलायला खूप आवडतं की ह्याच्याकडे हे नाही आहे आपण ते घेऊन देऊया ते, पण मला ते कधी कधी नडतं. आई म्हणते की तू एवढा पण खर्च करू नको, स्वतःसाठी ठेव. आता तोही विचार करते मी की स्वतःसाठी पण, म्हणजे मुलांसाठी स्वतःसाठी पण ठेवलं पाहिजे आपल्याला, सगळेच खर्च करून चालणार नाहीये. त्यामुळं आता मी हे साईड बिझनेस जो काही बघताय तुम्ही, आत पण खूप आहे अजून. होम टूर मी म्हणून देत नाही की इतका घरात पसारा आहे ना, पसारा नाही म्हणता येणार, ते माझं काम आहे, लक्ष्मी आहे माझी. पण प्रत्येक खोलीत बॉक्स आणि प्रत्येक खोलीत रॅक आणि प्रत्येक खोलीत कपाट आहेत. आणि आता इथं बघ, या बाजूचं दिसत नसेल तुम्हाला, दोन चार दिवसाच्या कपडे घडे घालायच्या पडल्यात, मला वेळच नाही ऑर्डर, कारण कुणाची तीन महिने पेंडिंग सांगतायत, कुणी चार महिने, दोन महिने, अशा ज्या जुन्या थोड्या थोड्या राहिल्यात त्या आता बाहेर काढते मी. म्हणजे मग फ्रेश, अगदी फ्रेश मार्गशीर्षपासून फ्रेश कामाला आपली सुरुवात होईल. आणि खरंच तुम्ही मला समजून घेता. लोकं बोलतात माझ्याबद्दल विनाकारण व्हिडिओ करून, पण मला त्याचा काही फरक नाही पडत, कारण मी किती सत्य आहे आणि मी किती फ्रॉड आहे हे माझ्या महाराजांना माहिती आहे. त्यामुळे मला त्याची काळजीच नाही आहे की कुणी मला फ्रॉड म्हटलं म्हणून मी फ्रॉड झाले किंवा कुणी मला चांगलं म्हटलं म्हणून मी चांगली झाले. नाही, हे हा न्याय किंवा ही गोष्ट ठरवायचा अधिकार मी फक्त महाराजांना दिलाय. ते माझे माऊली, माय, बाप, भाऊ सगळं काही आहेत की मी फसवी असेल तर त्याची शिक्षा ते मला देतील आणि मी सत्य असेल तरी त्याची शिक्षा ते मला देतील. त्यामुळे स्वामींच्या महाराजांच्या चरणांमध्ये अन्यायाला माफी नाही, अत्याचाराला माफी नाही आणि खोट्याला माफी नाही. आणि सत्याची कास धरून मी आजपर्यंत चालत आहे. ह्याच्यावर कोणाचा विश्वास बसेल नाही बसेल, आणि सत्यतेनंच पुढं जाणार, कधीही चुकीचं काही वागणार नाही आणि कधी कुणाचा रुपया बुडवणार नाही, हे आजही ठामपणे मी सांगते.
त्यामुळं तशी काही काळजी तुम्ही करू नका. आणि नाही आहेत, माझे नव्याण्णव टक्के लोक अत्यंत जास्त समजूतदार आहेत. एक दोन टक्के लोक असतात त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तर चला आता चहा पिऊन घेते, चहा गार झाला आणि मग तुम्हाला भेटते. अशी झाली माझी वांग्याची भाजी तयार. आणि वांग्याच्या भाजीबरोबर शेंगदाणे भाजलेले खायला खूप आवडतात. इकडे आता कॉफीसाठी दूध ठेवलं आहे आखीसाठी. आणि हे आपलं तूप तयार झालं बघा, जवळजवळ अर्धा किलो दीड पावशेर तर तूप नक्कीच तयार झालं. आणि आता हे गाळून डब्यात घालून ठेवायचं. पहिलं अजून आहे, मागच्या वेळचं केलेलं पण आहे. असं करत जवळजवळ दोन किलो तूप साठवलं मी चार महिन्यात. साठवलं म्हणजे खातो पण आणि साठवते पण. कधी कधी पोळ्यांना लावते, कधी भाजीत घालते, आमटी नेहमी फोडणी तो तुपातच घालते. अशा पद्धतीनं छान तूप तयार झालं. तर आता कपडे बदलणार आणि देवपूजेला बसणार, कारण देवपूजेला बसायच्या आधी मी स्वच्छ धुतलेलेच कपडे घालते. गाऊन किंवा कुठल्याही अशा नाईट ड्रेसवर वगैरे पूजा कधीच मी करत नाही. तर नाईट ड्रेस म्हणजे हा मी सकाळी घातला आहे. तर आता ड्रेस बदलते आणि पूजेला लागते. पुढचा ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन नक्कीच येईन. आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच होतं आणि पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत Sunetra's Lifestyleला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.